नर्मदे हर, रामकृष्ण हरी. नर्मदा परिक्रमेचा आज आमचा सत्त्याण्णवा दिवस, दुपारची वेळ. आज आम्ही जयंती माता मंदिर इथं आश्रमाला आलेलो आहोत. सगळे परिक्रमावासी आता आश्रमामध्ये जात आहेत. आज रात्री याच आश्रमामध्ये मुक्काम करायचा आहे. एकोणतीस डिसेंबर. सगळे परिक्रमावासी आश्रमामध्ये येत आहेत. बघा, आश्रम किती मोठा आहे. जयंती माताचं मंदिर आहे इथं. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा इकडे बघा, अगोदर पण आमच्या अगोदर परिक्रमावासी आलेले आहेत. बघा, परिक्रमावासियांनी जागा सांभाळली आहेत. आमचे बाकीचे परिक्रमावासी मागून येत आहेत, त्यांच्यासाठी आम्ही पण जागा सांभाळून ठेवतो आहे. झोपण्यासाठी खूप महत्वाचं असतं जागा. बघा, सगळे परिक्रमावासी बघा कसे लाईनीने. किती मोठा आश्रम आहे. जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोक असतील इथं.
हो, नीट ठेवा की.
नर्मदे हर. बघा बघा इकडनं हा बघा आश्रम आहे मोठा. नर्मदे हर, नर्मदे. किती मोठा आश्रम आहे. आश्रमाचा परिसर खूप मोठा आहे. बघा, बाकीचे परिक्रमावासी येतात अजून. नर्मदे हर. बघा, बाबाजी संन्यासी बाबा. किती मोठा आश्रम आहे बघा. नर्मदे हर. बघा, इकडं मंदिर येत लावलेलं आहे. तो वानर वानर वरती बसलाय, बाकीचे वानर खेळत आहेत. आजूबाजूला पूर्ण झाडी आहे. ते बघा, तिकडे वानर पण खाली आहे. नर्मदे हर. आजचा आणि उद्याचा दिवस आमचा पूर्ण जंगलामध्ये आहे. हे बघा, म्हणजे नर्मदे हर. परिक्रमावासी कोणी आराम करते, कोणी गाद्या टाकते. बघा, हे बघा, आजूबाजूला सगळे परिक्रमावासी. हे बघा, थंडी लागू नये म्हणून बाबाजी आश्रम सेवेकरांनी बाबाजींनी बाजूबाजूला ग्रिल लावलाय, म्हणजे थंडी वाजू नये परिक्रमावासियांना. वा, खूप मोठा आश्रम आहे. बघा, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, मी इथं झोपलो आहे बसल्याला. बाकीचे बघा आजूबाजूला आहेत. नर्मदे हर. हे बघा, रात्रीचा आता आमचा महाप्रसिद्धी चालला. सगळे परिक्रमावासी भजन म्हणत आहेत. नर्मदे हर.
सीताराम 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 सीता।
सकाळचे सव्वा सात वाजले, आता आम्ही निघतो.
नर्मदे हर. आज तीस डिसेंबर सकाळी सगळे परिक्रमावासी आता आपल्या बॅगा वगैरे आपलं सगळं सामान घेऊन आता मार्गस्थ होत आहेत. बघा सगळे परिक्रमावासी तयार झालेत, मी पण तयार झालो. बघा आता आम्ही निघणार आहोत. नर्मदे हर. बघा सगळ्यांनी बॅगा अटकवल्यात, आता रस्त्याला लागायचं आहे. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा अठ्ठावन्नवा दिवस, तीस डिसेंबर. नर्मदे हर. आम्ही तयार झालो, बाकीचे पण येत आहेत. बघा आता रस्त्याला लागलो. बघा आजूबाजूला पूर्ण झाडी आहे. आज दिवसभर दुपारपर्यंत आम्हाला सतरा किलोमीटर चालायचं आहे. आता ही लक्कडकोट झाडी आहे. हा असाच रस्ता आम्हाला आता जवळजवळ सतरा किलोमीटर पर्यंत अशाच रस्त्याने चालायचा आहे. सतरा किलोमीटर गेल्यानंतर आम्हाला पामाखेडी या आश्रमात जायचं आहे. मग तिथून आणखी परत पुढच्या आश्रमासाठी परत दहा किलोमीटर जायचंय. आज दिवसभर आम्हाला जंगलातून प्रवास आहे. तर सतरा किलोमीटर पूर्ण अशीच आजूबाजूला झाडी डोंगर आहे, त्याच्यातनं मार्ग काढत काढत बघा बाबाजी बाबाजी बघा थंडी वाजले बघ, सगळा परिक्रमा अशी चालताय. बघा सूर्यप्रकाश सकाळी सकाळीच कवळे ऊन, थंडी पण वाजते आणि तणाव पण लागते.
चला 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 चला
सगळे परिक्रमावासी चालतायत बघा.
चला.
तर मध्ये बघा सूर्यदेव सूर्यनारायणाचा बघा असे बोर्ड लावलेले आहेत ठिकठिकाणी. या रस्त्याने तुम्हाला जायचं. इथं डबल रस्ता आला की असा बोर्ड लावून तिथं ॲरो दाखवता बघा तो ॲरो, अशा ॲरोने मग त्याच रस्त्याने आम्हाला चालावं लागतं.
नर्मदे हर.
चुकीच्या रस्त्याला जर गेलो तर मग आम्हाला रस्ता होऊन जात नाही. बघा सगळीकडे झाडीच झाडे आहे. बघा इकडे चिंधी लावलेली आहे. नर्मदे हर. बघा नर्मदा परिक्रमा करत असताना कशा मार्गाने चालावं लागतं बघा. जंगल आहे पूर्ण आजूबाजूला.
पूर्ण जंगल आहे बघा, कशी झाडी आहेत, पूर्ण सागाचे झाड आहेत बघा. बाबाचे मागून येतात, हे चालतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. बाकीचे परिक्रमावासी बघा पुढे चालतायत. परिक्रमावासी आता थोडे आरामाला बसणार आहेत. बघ तिथं आरामाला बसलो, काही अभंग म्हटले बघा, ऐका.
काळ्या घोंगडीचा भार, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. नर्मदे आवडी गावे सुखाचे नाम आवडी गावे.
वाचे आळवावे. टाळी घ्या ना भाऊ, तुम्ही मस्त टाळी वाजवा.
सुखाचे नाम आवडी गावे, सुखाचे नाम आवडी वाचे आळवावे, वाचे आळवावे विठोबाशी सुखाचे नाम आवडी गावे, सुखाचे नाम आवडी.
थोडा आराम करून आता परत सगळे परिक्रमावासी निघालेत बघा. वा इकडं बघा झाडे किती आहेत बघा. बाबाजी पुढे चालतायत, त्यांच्या मागे चालते ते बघा. नर्मदे हर. पूर्ण जंगलच जंगल आहे आज. नर्मदे हर. बघा किती जंगल आहे, आजूबाजूला काहीच नाही, घर नाही, काही नाही. सगळे परिक्रमावासींना ते जंगलातच चालावं लागतं. नर्मदे हर. बाबा पुढे चालतात, बाबांच्या मागे बी बघा बघा सगळे परिक्रमावासी आले जातात बघा बघतात. नर्मदे. दुपारची वेळ झाली आता, सहा बारा वाजले. आणखी परत सकाळपासून आम्ही पुस्तक निघालो आहोत. अजून दुपारचा पालखी बाकी आहे.
आता थोडा विसरायला बसलोय. आमच्या जवळचे काय शिकवले असेल ते थोडीफार खातोय. बघा नर्मदे बघा सगळेजण आरामात बसले आहेत. आपल्या बॅगांमध्ये काय काय असेल ते थोडंफार आपला बाळभोग करतायत. नर्मदे हर नर्मदे हर. आता आता मला परत रस्त्याला जायचं, आम्ही तयारी घेतली. सगळे परिक्रमावासी बालभोग करतायत. आमचा झाला आहे तर आम्ही पण निघणार आहोत. नर्मदे हर. बघा बाकीचे जण तयारीला लागले तर लागलो आम्ही रस्त्याला. नर्मदे हर. आता रस्ता लागला आम्हाला. तर पुढे दुपारच्या आश्रमाला जायचंय. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. दुपारी आता आम्ही पामखडीवरून निघालो होतो. आता आम्ही धर्मेश्वर महादेव इथं जात आहोत. धर्मेश्वर महादेव खूप मोठा आश्रम आहे. तिथं आम्ही आज रात्री मुक्काम करणार आहोत. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा अठ्ठावन्नवा अठ्ठावन्नवा दिवस. सगळे परिक्रमावासी सगळे परिक्रमावासी चालत आहेत. नर्मदे हर. बघा बाबाजी पुढे चालत आहेत, मी त्यांच्या मागं. बघा आजूबाजूला झाडी, पूर्ण जंगल आहे आणि रस्ता लागलाय मधून. हे बघा धर्मेश्वर महादेव महादेव आश्रम महादेव आश्रम आहे. बघा इथं हा महादेव आश्रमाचा परिसर आहे. हे बघा हे बघा महादेवाचे दर्शन घ्या आता. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम धर्मेश्वर महादेव की जय. नर्मदे हर.